आरंभ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. कोलकात्यामध्ये दहा दिवसापूर्वी अतिशय दुर्दैवी घटना घडली आणि त्यानंतर मोर्चे, निदर्शनं आणि कॅन्डल मार्च काढले गेले. परंतु याच कॅन्डल मार्चच्या मेणबत्ती विझण्याच्या पूर्वीच बदलापूरमध्ये चार दिवसापूर्वी अतिशय मन विषण्ण करणारी घटना घडली आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. सावित्रीबाई फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महिलांसाठी शिक्षणाची दारं खुले केली होती. परंतु आज एकविसाव्या शतकामध्ये जगत असतानासुद्धा महिला असुरक्षित आहेत का? महिलांचा कायदा आणि सुव्यवस्थेवरचा विश्वास उडत आहे का? हे प्रश्न पुन्हा एकदा नव्याने समोर येत आहेत. माणसाला समाज म्हणून जगत असताना या घटना माणसाला विचार करायला लावतात. अशी एखादी घटना घडल्यानंतर कॉलेजच्या ज्या तरुणी आहेत किंवा शाळकरी मुली आहेत यांच्यामध्ये आणि त्यांच्या पालकांमध्येही असुरक्षिततेची भावना तयार होते आणि अशा घटना घडल्यानंतर मुलींच्या शिक्षणावरती, पर्यायानं त्यांच्या संपूर्ण करिअरवरती त्याचा अप्रत्यक्षपणे परिणाम होत असतो. याच घटना घडल्यानंतर मुलींच्या भावना नेमक्या काय असतात? मुलींना खरंच असुरक्षित वाटतं का? अशा घटना घडल्यानंतर एक मुलगी म्हणून त्यांना काय वाटतं हेच जाणून घेण्यासाठी आज आम्ही आलो आहोत तेरणा महाविद्यालयामध्ये. या ठिकाणी इंजिनिअरिंग आणि फार्मसीच्या विद्यार्थिनी आज या विषयावरती आपल्याशी चर्चा करणार आहेत. आपण जाणून घेणार आहोत की अशा घटना घडल्यानंतर त्यांना असुरक्षित वाटतं का, कायदा आणि सुव्यवस्थेवरचा त्यांचा विश्वास उडतोय का, आणि समाज म्हणून, महिला म्हणून समाजात वावरताना त्यांना काय अपेक्षित आहेत. मला सांगा, ह्या ज्या घटना घडतात, म्हणजे कोलकात्यामध्ये जी दुर्दैवी घटना घडली आणि बदलापूरमध्ये सुद्धा दुर्दैवी घटना घडली, त्या घटना घडल्यानंतर पहिली प्रतिक्रिया काय येते एक मुलगी म्हणून?
मला एक स्त्री म्हणून इतकंच वाटतं की एकोणीसशे ब्याण्णव साली भानवरी देवी केस घडली. त्याच्यामध्ये जी स्त्री होती ती चाइल्ड मॅरेजच्या अगेन्स्ट वर्क करत होती. She works purely against child marriage and what हे सगळं हेच दाखवते आपल्याला की हे चालूच आहे, बंद नाही झालेलं आहे. ह्या सगळ्या रेपच्या केसेस चालूच आहेत आणि गव्हर्मेंट हे बोलत आहे की एक ही तर फक्त एक केस आहे, जे सोशल मीडियाने अटेन्शन मिळवलेल्या फक्त मोजक्या केसेस आहेत, बाकीच्या केसेस ज्या समोर आलेल्या नाहीत अशा बऱ्याच केसेस आहेत. Almost sixty three percent rape cases ह्या रिपोर्टेडच नाही आहेत, अनरिपोर्टेड आहेत. त्या केसेसचं काय हा प्रश्न आहेच शेवटी. आणि जर या केसेस अशा अनरिपोर्टेड राहत असतील तर याचा उपाय काय आहे? कसं स्त्रिया वर्क करू शकणार आहेत जर ते वर्क प्लेसेसवर वर्क प्लेसेसवर सेफ नाही आहेत त्या स्कूलमध्ये? आणि हा फक्त डॉक्टर्सचा इश्यू नाही आहे, स्टुडंट्सचा आहे. Even all womens who works and who are housewife, housekeepers, they they are not safe. And according to me, just इन म्हणजे एका चौकटीमध्ये जर त्यांना शिक्षा दिली जाईल, त्यांना माहिती आहे ती शिक्षा त्यांना मिळणार आहे, त्यांना डेफिनेटली माहिती आहे ती ती जर ते गुन्हा करतायत तर आपण कॅन्डल मार्च करून काहीच उपयोग नाही आहे. हा कॅन्डल मार्च करण्याचा वेळच नाही आहे. आता ही वेळ अशी आहे की गुन्हेगारांना जाळण्याची वेळ आहे, ना की कॅन्डल्स जाळत बसायची, असं मला वाटतं. Thank you.
मला सांगा, या ज्या घटना घडतात त्यावेळेला तुम्ही मुलगी आहात, तुम्हाला महाविद्यालयात शिक्षण घेता, तुम्ही तुम्हाला प्रवास करावा लागतो, सोसायटीमध्ये फिरावं लागतं, तर अशा घटना घडतात त्यावेळेला असुरक्षित वाटतं का?
हो, नक्कीच वाटतं. कारण आजही मी घराच्या बाहेर जेव्हा पडते त्यावेळेस माझी आई मला रोज म्हणते की तू स्टॉल बांधून जा. ह्याच्या मागे कुठेतरी ते एक भावना आहे जिथे लोक बघतात आपल्याकडे, आपल्याला जज करतात, आपल्याकडे बघतात, हसतात आणि त्या मुलींना अनस अनसेफ फील करून देतात. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट आपल्या भारतात नाही, आणखीन प्रत्येक देशात ही घोड गोष्ट घडते. आज एक वुमेन म्हणून किंवा एक स्त्री म्हणून मी नाही सेफ सेफच फील करू शकत नाही, इथेही नाही आणि कुठेच नाही. त्यामुळं तुम्ही जेवढे काही कायदे करताय ना, ते इम्प्लिमेंटेशन पण तितकंच गरजेचं आहे, ज्याच्यामुळे काहीतरी होईल, नाहीतर हे असंच चालू राहणार आहे. आणि जसं
ह्या भावना, हे अश्रू एका विद्यार्थिनीचे नाही आहेत, हे समस्त महिला वर्गाचे अश्रू आहेत आणि समाज म्हणून या अश्रूंचा आपल्याला नक्की विचार करावा लागणार आहे. अशा घटना घडतात म्हणजे दोन हजार बाराला निर्भयाची केस झाली होती, त्यानंतर बरेच कॅन्डल मार्च, आंदोलने, मोर्चे काढले गेले, कायदे बदलले गेले, तरीसुद्धा गुन्हेगार धजावतात असे गुन्हे करण्यासाठी. कायदा कुच कमी आहे असं वाटतं का मग?
हो, कायदा कमीच आहे, त्यामुळे तर असं करायला त्यांचं धाडस होतं. आणि मुलींनी काय, आईवडील करायचं ते काम करतातच, त्यांचं जन्म देतात, त्यांची चूक नाही आहे ती, मुलीची पण चूक नाही आहे की शिक्षण चांगल्या कॉलेजमध्ये घ्यायचं, पण बाहेर पडायचं म्हणलं की आपोआप आता अशा केसेस घडत आहेत. त्याच्यामुळे प्रश्न निर्माण होतो की आपणही सुरक्षित नाही आहेत बाहेर जाण्यासाठी, किंवा मग काय करायला हवं, किंवा एवढे कायदे झाले काय, म्हणजे त्याच्यावरती आळाच बसत नाही आहे. एवढं का कायदे करून तरी काही फायदा नाही आहे असं असंही नाही, पण जे केसेस होत आहेत ते होतच राहतील, असं व्हायला नको आहे. त्याच्यासाठी मला वाटतं की जे भाऊ म्हणजे भावाच्या नात्यानेच ते असतील ना कुणाचे तरी भाऊ, त्यांनी पण चांगला विचार करायला हवा. त्यांची पण नजर त्यांनी चांगली केली तर गव्हर्मेंटने काय ॲक्शन घ्यायची गरज नाही, स्वतःमधून स्वतःमध्ये जास्त बदल घडवून आणावे असं मला वाटतं.
समाज म्हणून समाजानं स्वतःमध्येच बदल घडवून आणावा असं यांचं म्हणणं आहे. मला सांगा, अशा घटना घडतात त्यावेळेला तुमचे घरचे पालक तुम्हाला सांगतच असतील की उशीर करू नकोस, सातच्या आत घरी ये, असा नियम मुलांना नसतो, हे मुलींसाठीच अशी ट्रीटमेंट असते. याचं वाईट नाही का वाटत?
हो, वाटतं ना. कारण जसं मुलांना जसं वागवतं तसं मुलींना कुठंच वागवलं जात नाही. आणि अजून पण भेदभाव केला जातो. मुलगा मुलगा म्हटलं की थोडंसं हे, मुलगी म्हटलं की मुलगी अशीच, मुलगी बाहेर पडते तेव्हा तिच्यासाठी वेगळं प्रोटेक्शन पाहिजे.
असं सगळ्यांचं म्हणणं असतं. एक मुलगी म्हणून मला असं वाटतं की मुलींना असं कधी वाटतं कामा नये की मी बाहेर पडते आहे, मला असं होईल तसं होईल. जे जे मुलांना वाटत नाही ना मी आता बाहेर पडतो आहे किंवा हे होईल ते होईल, तसं मुलींना पण कधीच नाही वाटलं पाहिजे की मला म्हणजे भीती वाटते आहे, मला कोणी असं बोलेल, मला माझ्यावर कोणी घाण कमेंट करेल, हे नको आहे. आणि जर आपल्याला जर जग बदलायचं असेल ना तर स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे, मुळात आपल्या घरातून. जर आपला भाऊ जर दुसऱ्यांना जर चांगलं बोलत असेल किंवा दुसऱ्या मुलीशी चांगल्या नजरेने बघत असेल, त्याच्या घ आपल्या घरातले जे संस्कार आहेत ते आपल्या घरातून निर्माण झाले पाहिजेत. कारण जर देश बन जर घडवायचा असेल तर घरातून ही सुरुवात झाली पाहिजे, मला असं वाटतं.
अ, अशा घटना ज्यावेळेस घडतात त्यावेळेला अ, गुन्हेगारांना काय शिक्षा दिली पाहिजे असं वाटतं?
मला असं वाटतं की म्हणजे आता कुठलीही घटना होते, आता ही कोलकाता, बदलापूर अशा ज्या घटना झालेल्या आहेत, त्यानंतर थोडे दिवस त्याच्यावरती चर्चा होते, कॅन्डल मार्च होतात, वेगवेगळे मोर्चे निघतात, मुलं असो मुली असो कोणी रस्त्यावरती कॅन्डल्स घेऊन फिरतात आणि त्याच्यासाठी न्याय मागतात की हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जर आज हा गुन्हा झाला, त्या गुन्हेगाराला शिक्षाच नाही भेटली तर असे कितीतरी दुसरे गुन्हेगार प्रवृत्त होतील ते करण्यासाठी. जर आज आपण त्याला आळा घातला त्या गुन्हेगाराला, मला प्रॅक्टिकली असं वाटतं की खरंच जर एका मुलीवरती हे रेप करतायत, ती तिचा म्हणजे तिचं जीवनच संपवतायत, तर त्या गुन्हेगाराचं सुद्धा जीवनच संपवलं पाहिजे मला असं वाटतं. जर ते तिथंच तिथंच स्टॉप झालं, तो गुन्हेगारच संपला, तर ते पाहून बाकीच्यांना म्हणजे भीती बसेल मनामध्ये की नको, हे नको करायला. एक एक मुलगी म्हणून मला असं वाटतं की म्हणजे मुली कुठंच सुरक्षित नाही आहेत. आता मी रस्त्यावरून चालतोय तर कोणी बघतंय का, कोणी हे करतंय का, प्रत्येक वेळेला स्टॉल बांधून आम्हाला बाहेर पडायचं असतं. तसं मुलं स्टॉल बांधतात का? प्रत्येक प्रत्येक वेळेला मुलांना दहाच्या बाहेर फिरू, दहाच्या नंतर घराच्या बाहेर पडू शकतात, बाराच्या नंतर घराच्या बाहेर पडू शकतात, पार्टी करू शकतात, पण आम्ही मुली नाही, दहाच्या नंतर घराच्या बाहेर पडायचं नाही, इकडे जायचं नाही, तिकडे जायचं नाही, सगळी बंधनं आम्हा मुलींनाच का? पण तरीही ते सगळं आम्ही सहन करतो आणि ते सगळं सहन करूनही जर आम्ही सुरक्षितच नाही आहोत तर काय उपयोग आहे? आज आपण आपल्याला माहितीच आहे, आत्ता जस्ट पंधरा ऑगस्ट झाला आहे, अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊन गेले, आपल्याला स्वातंत्र्य भेटलं आहे, परंतु आजही मुलगी सुरक्षित नाही तर काय करायचं त्या स्वातंत्र्याचं? काय आज जी कायदा कायदा आहे आपला, हे सगळं व्यवस्थित चालू आहे, संविधान सगळं व्यवस्थित चालू आहे, पण तरीही मग मुली का सुरक्षित नाही आहेत? त्याच्या बाबतीत तुम्ही काच काय काहीच ॲक्शन घेत नाही आहेत. आता निर निर्भया प्रकरण होऊन गेलं, जर त्याच्यावरती स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली असती तर आजचा हा दिवस बघायला भेटलाच नसता. आपल्यामधली आपली एक माझी म्हणजे बहिणीसारखीच होतं, ज्या मुली ज्या त्यांचं झालेलं आहे ती आज तिला तिचा जीव गमवावाच लागला नसता, आज ती आपल्यासोबत असती. जर ती एक डॉक्टर होती ऑन ड्युटी, कोलकाताची प्रकरण म्हणजे ऑन ड्युटीवर असलेल्या एका मुलीवरती होऊ शकतं, तर आम्ही कसं सुरक्षित फील करायचं आम्हाला? जर एक स्वतः डॉक्टर स्वतःच्या पायावरती उभारलेली सक्षम आहे ती, जर तिच्यासोबत असं होऊ शकतं तर मग बाकीच्या मुलींनी काय करायचं? असे जेव्हा घटना ऐकतो तेव्हा भीती वाटते मनामध्ये.
कुठून तरी चालताना की एखादा व्यक्ती आपल्याकडे पाहत असेल तर बाबा कुठल्या ना दृष्टिकोनातून पाहतो येतो, आपण सुरक्षित आहोत का, आपल्यासोबत कधीही काही होऊ शकतं. मग असे मनामध्ये प्रश्न उठतात, भीती वाटायला लागते. मग आईवडिलांना पण वाटतंच ना की आमच्या मुली बाहेर आहेत शिकायला, मग त्या कशा राहणार, त्यांच्या सुरक्षिततेचं काय करायचं आपण, असे विविध प्रश्न उठतात मनामध्ये. तर मला असं वाटतं की खरंच या बाबतीत खरंच कायद्याने स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली पाहिजे. आपल्या गव्हर्नमेंटने याचा विचार करायलाच हवा. स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊन त्या गुन्हेगारांना लवकरात लवकर पकडून फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
अ, तर तुला देखील मुलगी म्हणून असुरक्षित वाटतं अशा घटना ऐकल्यानंतर, पाहिल्यानंतर?
साहजिक आहे सर. पहिल्यांदा तर सर्वात आधी राग येणार आहे, पण त्या रागे राग कमी आहे, पण तो असु असुरक्षितता जास्त वाटते आणि इथे सम समाज हारला असं मला वाटते. समाजानं आपण म्हणतो की मुलगी शिकली प्रगती झाली, पण मला असं वाटते आपण मुलगी शिकवतोय, मुलगी शिकून काहीच उपयोग नाही आहे. मला असं वाटते समाज शिकला पाहिजे. समाजाला हे कळलं पाहिजे की मुली ही आपण म्हणतो की समाजाची प्रॉपर्टी नाही आहे मुली. आपण मुलींना कसंही ट्रीट केलं जातं आजकाल आपण पाहतो. आपण असं तुम्ही सर म्हणलात मगाशी की मुली इकडून कॉलेजला एक ह्या गावाहून त्या गावाला जातात, तिथं बसमध्ये वगैरे तुम्हाला काही त्रास होतो का सर? बसमध्ये वगैरे प्रवासाचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे सर. मुली तर ऑन ड्युटीसुद्धा सुरक्षित नाही आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की मुली शिकव मुली आपण शिकव मुली मुलींनी आत्मनिर्भर व्हायला पाहिजे असं आपण म्हणतो. सरकारने हल्लीच एक माझी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, तर त्या योजना वाईट आहेत असं मी म्हणत नाही सर. योजना त्या चांगल्याच आहेत, मुलींनी महिलांनी आत्मनिर्भर व्हावं यासाठीच काढलेल्या योजना आहेत त्या. पण मला असं वाटतं माझी लाडकी बहीण योजना काढून तुम्ही दीड हजार पुरवण्यापेक्षा माझी लाडकी बहीण सुरक्षितता योजना काढणं जास्त महत्त्वाचं आहे. मोफतमध्ये महिलांना सुरक्षितता, त्यांची आत्मनिर्भर होण्यासाठी त्यांना संरक्षणाचे धडे दिले पाहिजेत असं मला वाटतं आणि तेव्हा समाज आपला सुरक्षित होईल.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला. अ, माझी लाडकी बहीण, परंतु माझी लाडकी सुरक्षित बहीण ही योजना सुरू त्यांनी केली पाहिजे गव्हर्नमेंटनी. अ, मला सांगा, अ, ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस अ, आरोपींना काय शिक्षा दिली पाहिजे असं वाटतं?
ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेस आपल्या समाजात इनफॅक्ट आम्हा मुलींवर एवढं असं प्रेशर आणि दडपण निर्माण होतं, भीती निर्माण होते. तर मला काय वाटतं, जी ही अशी भीती आम्हा मुलींमध्ये निर्माण होण्यापेक्षा जे असं कृत्य करतात ना ह्यांमध्ये, या लोकांमध्ये, अशा दूर अशा दुराचारी लोकांमध्ये निर्माण करायला पाहिजे. आता ह्या त्या मुलीवर जेवढा अत्याचार झाला, आठ दहा जणांनी वगैरे केलं, त्या मुलीवर जेवढा अत्याचार झाला, तिला जेवढ्या वेदना झाल्या तेवढ्या वेदना त्या करणाऱ्याला अशी शिक्षा दिली पाहिजे आणि ती ही शिक्षा सगळ्या समा समाजासमोर दिली पाहिजे आणि त्याला अशी शिक्षा दिली पाहिजे, त्या मुलीला जेवढा त्रास झाला आहे त्याच्यापेक्षा किमान फिफ्टी पर्सेंट तरी त्रास त्याला झाला पाहिजे आणि तो सगळ्यांच्या समोर अशी शिक्षा द्यावी त्याला, असं वाटतं.
अ, मला सांगा, अ, अशा घटना घडतात, कायदा केला जातो, नवीन नवीन कायदे, त्याच्यामध्ये नवीन नवीन बदल केले जातात, तरीही अ- अशा घटना घडतातच. काय कायदा कुच कमी आहे असं वाटतं का?
कायदा कमीच आहे ना. अशा घटना घडतील म्हणजे कायद्यामध्ये काहीतरी फॉल्ट आहे. सरकारने आता बघा, आधीचे बघा महाभारत कशासाठी झाली? द्रौपदीवर अत्याचार झालता म्हणून एवढी मोठी महाभारत झाली. एवढे म्हणजे शंभरचे शंभर कौरव मेलेत. कौरवसोबत कृष्णाचा पण कुल गेला ना कुठं ना कुठं तरी. का तर हे पोरीवर अत्याचार झालता, हे एक झालं. सीताचं अपहरण झालता म्हणून रामायण झाली. आत्ता काय चालू आहे मग? आता लॉ आणलेत की फाशी द्या, आता लॉ आणलेत की कॅन्डल मार्च काढा. हे काय लॉ आहेत का? हे करायला पाहिजेत का? नाही, बिलकुल नाही. हे तर मेरे को तो लगता बिलकुल नाही रहना चाहिए. जे आहेत आत्ता झालं ना रेप, आज झालं, उद्याच्या उद्या त्या माणसाला त्या चार चौकात आणून, ते चौकात आणून त्याला तिथं अडकवायला पाहिजे. त्याला तिथं त्याच्या शरीराचे जेवढे त्यानं तिला त्रास दिला त्याच्यावर दुप्पट त्रिप्पट दहापट त्याला त्रास द्यायला पाहिजे. का का फक्त पोरींनाच हे त्रास आहे का? आता तुम्ही बघा, आम्हाला पेरेंट्स काय म्हणतात की मी तुला शिकवतोय, त्यांनी आम्हाला शिकवतात. हे म्हणजे तुला शिकवतोय, तुला सांगतोय, तुझ्यासाठी करतोय. का मुलांना असं का म्हणत नाही, हां जा तुला काय करायचं कर? का पण तेच खातो आम्ही, पण तेच पितो आम्ही, पण तेच घालतो. आणि झालं, आधी म्हणतात की पोरगी डिस्कोला चालली, पोरीनं लिपस्टिक लावली, पोरीनं भडाभडा मेकअप केला आहे, एकदम तडक मेकअप केला आहे म्हणून तिच्यासोबत ते झालं. डॉक्टर हे व्हाईट कोट, हे व्हाईट कोटवर काही मेकअप आहे? ती तर ऑन ड्युटी होती म्हणजे किती सिम्पल असेल. थर्टी सिक्स आवर्सची ड्युटी केली म्हणजे ती ती किती थकली असेल. आणि त्या थकल्यावर तिच्यासोबत एवढं घाण होणं हे आपल्या समाजावर सगळ्यात मोठा कलंक आहे. ते सगळं ठीक आहे. चार वर्षाची पोरीचं काय ड्रेसिंग बघावं आपण. आपण इथं लहान लेकरांना बघा, म- असं मातीत लोळले पोळले असतात, पूर्ण घाणेरडे झाले असतात. आणि ते मेन तरी तिथं पिऊन तिथं फिमेल म्हणजे ती लेडीज वॉशरूममध्ये मेलचा काय काम होता? तिथं फिमेल नव्हती, त्यांना एवढे पैसे पुरले आहेत की त्यांनी फिमेल ठेवायला पाहिजे होती. आणि हे सगळं म्हणजे खूप चुकीचं झालं. आणि त्यांना तिथं चौकात आणून तिथं त्यांना फाशी द्यायला पाहिजे. फाशी नाही, त्यांना अशी त्रास त्यांच्या तर अंग कपा कापून ठेवायला पाहिजे. जसे त्यांना तिचे one eighty degree ninety degree जे केलं आहे पायाचा हाल, तसं त्याच्या पायाचे हाल करायला पाहिजे. तसे त्याचे प्रत्येक अंगासोबत तसंच करायला पाहिजे. ज्यानं तसे ज्या माणसाने केलं आहे ना त्याला तेवढंच त्रास आणि तेवढंच वेदना द्यायला पाहिजेत.
आता ही बदलापूरची जी घटना घडली त्यानंतर जे पालक संताप व्यक्त करत होते त्यांचं एकच म्हणणं होतं की त्या आरोपीला आमच्या ताब्यात द्या, कायदा आहे आपल्याकडं, न्यायव्यवस्था आहे, तरीही अशा पद्धतीची गुन्हेगाराला आमच्या ताब्यात द्या आणि आम्ही त्याला शिक्षा देतो, ही पद्धत योग्य वाटते का?
माझ्या मते तर ही पद्धत योग्य आहे, कारण सर म्हणजे पोलीस असून आपल्याला म्हणजे सुरक्षितता वाटत नाही. कितीही आपण बाहेर जरी फिरायला गेलो तरी त्या मुलाची वाईट नजर आहे का आपल्यावरती? परत आपल्याला असं वाटतं की माझं ड्रेसिंग तर बरोबर आहे की काय, माझं कुठं बाहेर आले का काय नाही असं वाटतं. त्यामुळं मग जर आपण पालकांच्या हातात दिलं किंवा स्वतःच्या आपल्या हातात घेतलं तर आपण तरी त्यांना चांगली शिक्षा देऊ शकतो असं मला वाटतं.
ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळेला समाज म्हणून आता ही जी मैत्रीण म्हटली की समाज म्हणून आपला हा पराभव आहे, तर एक मुलगी म्हणून समाजाकडून काय अपेक्षा आहे तुझ्या?
सर, या ज्या घटना घडत आहेत की कोलकाता, त्याच्यानंतर पुणे, आत्ताच हल्ली लातूरचं पण तसंच प्रकरण घडलेलं आहे. तर खरंच की आपला समाज हा हरलेला आहे. मुलींना सुरक्षितता जी पाहिजे द्यायला त्यांनी, ते खरंच आम्हाला भेटत नाही आहे. एका जो कोलकात्याचा झाला आहे प्रकरण, त्यामध्ये जर त्या गुन्हेगाराला आपण आणखीन पण पकडलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळं आणखीन घटना वाढत आहेत. रोज एक घटना आपल्यासमोर येते आहे आणि सगळ्या मुलींमध्ये, स्त्रियांमध्ये अशी गंभीर असं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. खरंच आता मलासुद्धा घरून इथून इथपर्यंत कॉलेजपर्यंत यायला भीती वाटते आहे की कोणत्या ऑटोमध्ये बसायचं. म्हणजे घरचे सतत सूचना देत राहतात की कोणी म्हणजे मुलगी जर नसेल ऑटोमध्ये दुसरी तर आपण नाही बसायचं. पण का, म्हणजे फक्त सगळं मुलींनाच का, मुलांना अजिबात नाही का? आणि खरंच हे अपयश आहे की आणखीनही तो गुन्हेगार पकडलेला नाही आहे. तर फक्त फाशी देऊन जमणार नाही त्याला, सगळ्या म्हणजे समाजासमोर त्याला काहीतरी कठोर अशी तो तिळतिळ तुटला पाहिजे. त्यांना अक्षरशः मला मृत्यू द्या याची भीक मागितली पाहिजे असं मला वाटतं. कारण त्या मुलीचे जे जेवढे हाल केलेत ना त्यांनी, त्याच्यासाठी कितीही त्यां त्यांना शिक्षा दिली मोठी तरीही ती कमीच वाटते मला. आणि फक्त कायदे करून जमत नाही हो, तो ते अंमलात आणणं, त्याचं वेळोवेळी तुम्ही अवलंब करणं हे खूप गरजेचं आहे.
सर, मी जेव्हा कोलकाताची घटना ऐकली तेव्हा ती वेल एज्युकेटेड एक इंडिपेंडंट मुलगी होती. मग ती एक इंडिपेंडंट मुलगी होती, तरी पण तिच्यासोबत हे इतकी घाण इतकं घाण झालं तिच्यासोबत. मग मी पण रिसेंटली मी पण इंजिनिअरिंग करते आहे, सेकंड इयरमध्ये आहे मी. ॲटलिस्ट मी तिथंपर्यंत जाईल का नाही मला ह्याची पण गॅरंटी नाही, कारण की तेव्हापासनं कोलकाताचे तो इन्सिडेंट झाल्यापासनं इतक्या गोष्टी ऐकण्यात येत आहेत, कारण की त्या हे रेप ह्या टॉपिकनं इतकं सोशल मीडियाचं अटेन्शन घेतलं आहे त्या एका केसमुळं की रोज मला हे अशा दैनंदिन गो जीवनात ह्या रोज रुटीनमधला भाग झाल्यासारख्या या रेपच्या गोष्टी ऐकण्यात येतात. मग ते असं वाटतंय की ह्याला कुठंतरी लोक म्हणजे कधी विचार आला ना की असं वाटतं की कुठंतरी लोकांचं माइंडसेट रिस्पॉन्सिबल आहे, पण आपण लोकांचं माइंडसेट नाही बदलू शकत, ते आपल्या हातात नाही, ऑब्व्हियस आहे ते. पण आपण कुठंतरी कायदा कडक करून हे ह्या गोष्टीवरती मात करू शकतो. मग कुठंतरी मला वाटतं की कायदा कडक केला पाहिजे.
हम्म, हम्म. अ, काय वाटतं मुलगी म्हणून समाजाकडून काय अपेक्षा आहे तुझ्या?
समाजाकडून भरपूर अपेक्षा आहेत, पण समाज तसंच अपेक्षा पुरवत नाही आहे. जसं मुलांना स्वातंत्र्य भेटतं तसं मुलींना स्वातंत्र्य भेटत नाही. मुलं कसं दहा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत बाहेर जरी फिरलं तरी त्यांना काय कोण काय म्हणत नाही. मुलींना कसं दहा वाजले की घराच्या आत यायचं, असं मुलींना खूप बंधनं आहेत. मुलं मुलांसारखं तसं नाही आहे त्यांचं लाईफ, मुलींना खूप हे आहे.
मला सांग, अशा घटना घडल्यानंतर कायदा कडक असावा, अजून स्ट्रॉंग असावा असं वाटतं तुला?
ऑफकोर्स सगळ्यांनाच वाटणार, कारण अशा घटना कायदे तर भरपूर आहेत आजपर्यंत, पण कायदे भरपूर आहेत पण ते अंमलात आणलेले नाहीत आत्तापर्यंत. की आत रेप झाला ही न्यूज आपल्या कानावर आली की त्या क्षणाला असं म्हणजे काळजाला धडकी बसते. की एक मी मुलगी म्हणून सांगते की जे आत्ता रिसेंटली आपण ऐकली कोलकाताचं केस ऐकली किंवा बदलापूर असेल, अशा केस ऐकल्यावर ना काळजाला धडकी बसते, घाबरते की मी मुलगी आहे, माझ्यासोबत पण असं घडू शकतं की मी मला पण रोज घराच्या बाहेर जायचं आहे कॉलेजसाठी किंवा इतर कार भरपूर असतात. आपण म्हणतो की आजची जी मुलगी आहे ती इंडिपेंडंट आहे, पण इंडिपेंडंट तर आहे पण सुरक्षित आहे का, सेफ आहे का, ह्याचं म्हणजे डाऊट नाही तर खात्री की सेफ नाहीच आहे. ह्या घटनांवरून तर आपलं ते क्लिअरच होतं. पण ते कायदा आपण ह्याच्यामध्ये काय बदल बदल करू शकतो की फक्त स्ट्रिक्ट कायद्यामध्ये बदल करण्याची गरज नाही, एकच नि कायदा झाला पाहिजे. रेपिस्ट समोर आला ना त्याला फाशीची शिक्षा न करता त्याला म्हणजे इतका त्रास झाला पाहिजे की आपण म्हणतो की त्यांनी मला माफ करा किंवा मला वाचवा ही मागणी न करता मला मृत्यू क द्या पटकन, अशी मागणी केली पाहिजे त्या गुन्हेगाराने. आणि सॅड बट रियालिटी की लोक काय करतील, चिल्लाएंगे, थक जाएंगे और फिर भूल जाएंगे. तर हे खरं आहे, आपण तेव्हा फक्त एक मूवीचा डायलॉग म्हणून त्याला विसरून जातो काही दिवसांनी. तर हे सॅड आहे, सॅड रियालिटी आहे. तर मुलींसाठी काही कायदा न करता की मुलांवर म्हणजे मेलवर जे आळा बसण्यासाठी काहीतरी करा की सुरक्षित बहीण योजना नको, तर तुमचा मुलं जे आहेत, जे जेंट्स जे आहेत त्यांना कसं कंट्रोल करता येईल हे बघा. जसं आपण मुलींना शिकवतो लहान म्हणजे एक पर्टिक्युलर एजला गु गुड टच बॅड टच, तर ते मुलींना शिकवा तुम्ही, नो प्रॉब्लेम. बट आपल्या घरातल्या मुलांना पण शिकवलं पाहिजे की हा गुड टच आहे, हा बॅड टच आहे, तू हे करायला पाहिजे, हे नाही करायला पाहिजे, काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे. तर बदल जो असतो ना तो आपल्या घरातून व्हायला पाहिजे.
हे खरं आहे, बदल घरातून झाला पाहिजे तरच समाज सुधारेल, बरोबर आहे ना?
हो, हे खरं आहे. जर आपल्या घरातूनच सुरुवात झाली तरच पुढं सगळे विचार करणार आहेत त्याचा. आपल्यापासूनच सुरुवात. आता हे कोलकात्याचं जर मी ऐकलं, वरून आत्ता ते बदलापूरचं त्याला चिमुरडीचं ऐकलं मी, ति तिला कळलं पण नसेल की तिला काय झाले, तिच्यासोबत काय केलं आहे. तेवढे जेवढे रेस्ट्रिक्शन मुलीला असतात ते फक्त आजकाल हे कायद्यामुळे होतात, नाहीतर कोणतेही घ घरचे एवढे रेस्ट्रिक्शन करू शकत नाही.
कधी घटना घडल्यानंतर त्याचा परिणाम करोडो लाखो मुलींवरती आणि त्यांच्या मानसिकतेवरती होतो. आता या मुलींना बोलल्यानंतर यांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की कायदा कुचकामी आहे, त्यांना सोसायटीमध्ये आजही असुरक्षित वाटतं, प्रवास करायला भीती वाटते आणि निश्चितपणे त्यांच्या पालकांनी अशा घटना ऐकल्यानंतर त्यांच्या शिक्षणावर सुद्धा काही प्रमाणात मर्यादा येतात.
अशा घटना, मन विषण्ण करणाऱ्या घटना घडल्यानंतर सोसायटीवर त्याचा किती मोठा परिणाम होतो. आत्ताच एका मुलीनं प्रतिक्रिया देताना असं सांगितलं की अशा घटना घडतात, हा समाजाचा पराभव आहे. ही खरी गोष्ट आहे. हा विचार पोलिसांनी करायला पाहिजे, हा विचार इथल्या व्यवस्थेने करायला पाहिजे, इथल्या न्यायव्यवस्थेने करायला पाहिजे. हा या आणि हा विचार माणूस म्हणून प्रत्येक व्यक्तीनं केला पाहिजे. हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Arambh Marathi चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.